समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. या काळामध्ये बहुतांश महिला तसेच काही अंशी पुरुष नवरात्राचा उपवास करतात. उपवासाच्या रेडीमेड भाजणी पिठाच्या भाकरी खाल्ल्यानं वडूज परिसरातील सुमारे पस्तीस रुग्णांना विषबाधा झाली आहे. यापैकी अनेक रुग्णांवर वडूज येथील doctor B J Katkar hospital तसेच वडूज ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अन्य काही खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बुधवारी दुपारपासून हा प्रकार उघडकीस आलाय. रेडीमेड भाजणी पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून यातील बहुतांशी रुग्णांना चक्कर येणं, मळमळ होणं, हातपाय थरथर कापणं तर काही रुग्णांना उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागला. अशा प्रकारची लक्षणे असणाऱ्या रुग्णांमध्ये मांडवे येथील मीना सुनीलकुमार खाडे, शोभा शरद खाडे, सुवर्णा जिजाबाई डोईफोडे, सीमा सयाजी यादव, वंदना पाटील, मारुती फडतरे, सागर फडतरे, मीना प्रवीण राऊत, सीमा सयाजी यादव, अर्चना लक्ष्मण खाडे, लक्ष्मण ज्ञानदेव खाडे, मनीषा तानाजी जाधव, सुनीता जयवंत पाटील, अलका मारुती फडतरे, सुभद्रा मारुती खरात, सुभद्रा सुगंध गुरव किरकसाल, शांता शरद पवार उंबर्डे, केदार किशोर तोडकर, संजीवनी मोहन तोडकर, अश्विनी सत्यजित तोडकर राहणार तिघेही वडूज, गंगाबाई हनुमंत निंबाळकर, शोभा प्रकाश घारगे पळशी, लता खाडे, रंजना खाडे तडवळे, जयश्री जगन्नाथ शेटे कोकराळे, अंजना आनंदा जाधव, ऋतुजा आनंदा जाधव गुरसाळे, संगीता शिवाजी गुरव बनपुरी, माया विजय फडतरे वाकेश्वर, सुवर्णा प्रकाश पवार उंबर्डे, जयश्री रामचंद्र लोहार वडूज, वैशाली बापूराव गलंडे बोंबाळे, अक्काताई श्रीरंग मदने, रेखा रावसाहेब हिरवे गुरसाळे यांचा समावेश आहे. यापैकी सतरा रुग्णांवर डॉक्टर काटकर यांच्या हॉस्पिटलमध्ये, तीन रुग्णांवर वडूज ग्रामीण रुग्णालयात, सात रुग्णांवर डॉक्टर मोरे यांच्या सदिच्छा क्लिनिकमध्ये तर डॉक्टर शुभांगी काटकर यांच्या दवाखान्यात एका रुग्णावर उपचार सुरू आहेत. याबाबत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर लीला मदने यांनी अधिकृत दुजोरा दिलाय. तसेच ते दोघे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. यापैकी अनेक रुग्णांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून काहींना डिस्चार्जही मिळाला असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. या प्रकरणी अद्याप कोणत्याही रुग्णानं पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दिली नाही. तरीही खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये समक्ष जाऊन रुग्णांची विचारपूस केली आहे. रुग्णांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दुकानातून भाजणी पीठ खरेदी करण्यात आले त्या वैभव ट्रेडर्स, अरिहंत ट्रेडर्स, साई बाजार या तीन मालकांना समजपत्र काढण्याबरोबरच अन्न आणि भेसळ विभागाशी पत्रव्यवहार करण्यात आलाय. त्याचबरोबर डॉक्टर काटकर हॉस्पिटलकडून एम एल सी प्राप्त होताच दोषी दुकानदारांविरोधात गुन्हा नोंद करणार असल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे.
संगीता शिवाजी गुरव, बनपुरी.
रात्री वडूजमधून साई मॉलमधून पीठ नेलं, वरवीचं पीठ नेलं. नऊ वाजता जेवण केलं आणि दोन तासांनी मला चक्कर यायला लागली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून तब्येत खराबच आहे. आता थोडा आराम वाटतो. सव्वा बाराला, रात्री सव्वा बाराला वरवीच्या पिठाची भाकरी केलेली आणि शेंगदाण्याची आमटी केलेली.
खाल्ल्यानंतर किती वेळाने त्रास सुरू झाला?
खाल्ल्यानंतर दोन तासानं उलट्या आणि म्हणजे अशी चक्कर यायला लागली, घाम यायला लागला.
उलट्या आणि
उठली ना काय लय झाली, मला काय कळना. वाटली पण मला कळनाच काय इतकं मी.
बोलो. परवा दिवशी केली भाकरी वरवीची आणि बटाटा.
त्रास काय झाला तुम्हाला?
ते काय ते निम्म्या रातपासून थंड आणि तापन, चार लिपटी अंगावर घातले तरी थंड राहील नव्हती.
काय खाल्लं होतं?
वरवीची भाकरी.
हां, कुठून आणलेलं वरवी? कुठून आणली होती?
मयूर बाजार.
हां, इथं हॉस्पिटलला कधी आला?
अ, काल काल सकाळी आली दहा वाजता.
कमल अशोक काळे.
हां, कुठल्या गावच्या तुम्ही? कोणत्या गावच्या?
काळ्याच्या माळ्यात.
बर, काय काय झालं?
रात्री जेवण केल्यापासून ती भाकरी खाल्ल्यापासून चक्कर आल्यागत, हातापायातनं मुंग्या, को कोरड्या उलट्या, डोकं दुखल्यागत, फिरल्यागत आणि झोप नाही.
हं, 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 हं.
सकाळी मग ॲडमिट झाले.
बरं बरं. पीठ कुठून घेतलं होतं तुम्ही?
तोडकरांचे.
तोड करायच्यात.
बरं बरं बरं. आणखी मळ्यातल्या कोणाला त्रास?
नाही अजून कोणाला, पण ते ग्रुपवर बघितलं ना, जाहीर नगराध्यक्षांनी टाकलं होतं
मला नाही.
हां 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 हां.
जाहीर आव्हान.
आज आपण आलो आहोत वडूज येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये. नवरात्र सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये अनेक महिला भगिनी उपवास व व्रतवैकल्य करत असतात. अशातच वडूज शहर आणि खटाव तालुक्यातील पूर्व भागातील कातर खटाव बनपुरी भागातील काही महिलांना रेडीमेड भाजणी पिठाच्या भाकरी खाल्ल्यानंतर उलट्या, जुलाब किंवा मळमळीचा त्रास सुरू झालेला आहे. या संदर्भात काही महिला रुग्ण वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर काही महिला रुग्ण वडूज येथील प्रतिष्ठित यश डॉक्टर बी जे काटकर यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत वडूज ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षका डॉक्टर लीला मदने यांच्याकडून.
नमस्ते. आता सध्या नवरात्र उत्सव चालू आहे व याबाबत महिला वर्ग उपवास करत असतो, परंतु कालपासून अशी महिलांमध्ये उलट्या आणि मळमळ असे कंप्लेंट असलेले रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये तीन, काल दोन महिला राहणार तडवळे येथील, त्यांचे वय चाळीस व पंचेचाळीस वर्ष आणि आज सकाळी एक महिला राहणार वडूज, तर यांच्या यांच्याकडून माहिती घेतली असता त्या महिलांच्या खाण्यामध्ये भाजणी पिठावरवीच्या तांदळाच्या भाकरी खाल्ल्यानंतर त्यांना उलट्याचा त्रास झालेला आहे. तर याबाबत माझे वरिष्ठ माननीय जिल्हा शल्य चिकित्सक करपे सर यांनी रात्री फोन दूरध्वनी संदेशाद्वारे मला विचारणा केली असता मी आपले श्री दत्त हॉस्पिटलचे मॅनेजर आपले बी जे काटकर सर यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला व सकाळी त्यांच्या रुग्णालयाला भेट दिली आणि तेथील रुग्णांना रुग्णांशी महिला रुग्णांशी संवाद साधला. तर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये चोवीस व पंचवीस या दोन दिवसामध्ये सतरा रुग्ण ॲडमिट आहेत व सगळे स्टेबल आहेत. पण त्यांच्या पण सांगण्यातून असेच आले की त्यांनी पण वरवी तांदळापासून म्हणजे भात पिठा जे रेडीमेड पीठ त्यांनी विकत घेतले आहे व त्यापासून त्यांनी जी भाकरी बनवली त्या भाकरीतूनच त्यांना व ते भाकरी खाल्ल्यानंतर त्यांना उलटी झालेली आहे. तर याबाबत मी माननीय तालुका आरोग्य अधिकारी शेख सर यांना सदर रुग्णांची यादी दिली व सदर रुग्ण हे तालुक्यातील विविध भागामधून आलेले आहेत, त्यामुळे संबंधित गावात त्यांचे जे एम पी डब्ल्यू वर्कर असतात त्यांनी जाऊन त्यांच्या संबंधिताच्या घरी की त्याबाबत त्या पिठापासून बनवलेले पदार्थ कोणीही खाऊ नयेत, तसेच सदर रुग्णांचे आपल्याला तपासणीसाठी वॉमिटिंग म्हणजे जे उलटीचे नमुने असतात ते घेता येतील का आणि याच्यावर आपल्याकडून काय कारवाई करता येईल याबाबतचे पत्र आपण तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी संबंध साधून त्यांना दिलेले आहे व याबाबतची प्रत आपले माननीय कलेक्टर सर आणि D H O sir, C S sir व आमचे उपसंचालक पुणे येथील ऑफिस या ऑफिसला मेलद्वारे कळवलेलं आहे. तर या माझं फक्त सर्व तालुक्यातील महिला वर्गाला व त्यांच्या घरातल्यांना एवढंच आव्हान आहे की उपवासाचे नवरात्र चालू असले तरी आपण वरवी जे पीठ आहे त्याच्यापासून तयार केलेले पदार्थ खाणे टाळावे, जेणेकरून पुढील होणारा उद्रेक टळेल व प्रत्येकाला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेता येईल व ज्यांना त्रास झाला आहे त्यांनी पण शेजारी जे रुग्ण असतील किंवा शेजारचे ज्यांचे शेजारी पाजारी असतील त्या महिलांना पण याबाबत अवगत करावे व आपले सर्व पत्रकार बंधू यांनी त्यांच्या चॅनलद्वारे सर्व जनतेला आवाहन करावे की सध्या नवरात्रीमध्ये काळजी घ्यावं, उपवासाचे पदार्थ खाऊ नयेत, आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी व याबाबत जिथून त्यांनी ते खरेदी केलेले आहे त्यांची तर वरिष्ठ लेवलवरून चौकशी होईलच, पण जर असे दुकानदार असतील तर त्या दुकानदारांनी सदर पीठ वापरू नये व असे कोणाला दिले असल्यास त्या पीठ त्यांच्याकडे जर तशा म्हणजे माहिती असलेल्या लोकांना पण त्यांनी ते पीठ वापरण्यास प्रतिबंध करावा, एवढे.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, आकाश यादव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.